श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त मजेत ना? आशा करते सर्व मस्त मजेत असाल आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांच्या मनोकामना, कठीणातील कठीण इच्छा सर्व पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर घरात ब्रह्मकमळ लावल्यानं काय होतं तर हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ब्रह्मकमळ हे हिमालयातील उत्तराखंड भागामध्ये दिसून येतं. हिंदू धर्मामध्ये ब्रह्मकमळाला अतिशय महत्त्व आहे. ब्रह्मकमळ हे ब्रह्मदेवाचे स्वरूप मानलं जातं. ब्रह्मकमळ हे वर्षातून एकदा म्हणजे जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये संध्याकाळच्या वेळी हे म्हणजेच रात्रीच्या वेळी फुलत असतं. हिंदू पौराणिकनुसार ब्रह्मकमळाला विशेषतः असं हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे. असं म्हणतात की जे फूल आहे ते देव के देव महादेव म्हणजेच महाभोलेनाथांचं जर अर्पण केलं तर सर्व इच्छा महादेव पूर्ण करतात. वास्तुशास्त्राप्रमाणे ब्रह्मकमळ आपल्याला घरामध्ये ब्रह्मकमळ जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. ब्रह्मकमळाचा वापर काही औषध बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. ब्रह्मकमळ आपल्या घरी लावायचं असेल तर त्यासाठी योग्य माती, योग्य पाणी आणि योग्य सूर्यप्रकाश असणं गरजेचं आहे. ब्रह्मकमळाची योग्य वेळी छाटणीही झाली पाहिजे. ब्रह्मकमळ जेव्हा आपण आपल्या घराच्या बाहेर लावतो तेव्हा त्याची दिशा महत्त्वाची असते. तुम्ही पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला लावणं शक्य असेल तर लावू शकता, ते अत्यंत शुभ मानलं जातं. ज्या मातीचा निचरा होतो त्या मातीतच ब्रह्मकमळाच्या या झाडाला लावण्यासाठी वापरायचे आहे. सतत पाणी या ब्रह्मकमळाच्या झाडाला द्यायचं नसतं. आठवड्यातून एकदा तरी जरी पाणी दिलं तरीसुद्धा चालतं. आवश्यकता वाटेल ना तेव्हाच तुम्ही ब्रह्मकमळाला पाणी टाकायचं आहे. दुसरी गोष्ट, त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही ते लावा जेणेकरून त्याला सूर्यप्रकाश मिळेल. भारतीय संस्कृतीमध्ये ब्रह्मकमळ या फुलाला विशेष महत्त्व आहे. उत्तराखंड राज्याने आपलं राज्य फूल म्हणून ब्रह्मकमळाला घोषित केलेलं आहे. वेद धार्मिक कार्यामध्ये आणि विशेषतः बद्रीनाथांच्या पूजेमध्ये हे ब्रह्मकमळच फूल वापरलं जातं. मंदिरामध्ये सुद्धा पूजा करत असताना ब्रह्मकमळ हे आवर्जून वापरलं जातं. जे श्रद्धाळू भक्त आहेत ते ब्रह्मदेवांचे स्वरूप म्हणून सुद्धा जेव्हा ते फूल उमलतं तेव्हा त्यातून दर्शन घेतात आणि त्यातून ती सकारात्मकता अनुभवतात. ब्रह्मकमळाचं दर्शन घेणं हे सुद्धा दुर्मिळ आहे, कारण ब्रह्मकमळ पाहायला सुद्धा नशीब लागतं आणि जेव्हा हे ब्रह्मकमळ उमलतं ते सुद्धा एक दुर्मिळ क्षण आहे. दुर्मिळ क्षण असतो जेव्हा ते उमलतं आणि त्या क्षणी आपण ते पाहतो, तो खूप महत्त्वाचं असतं. ब्रह्मकमळ हे फक्त सुंदर आणि पवित्रच नाही तर त्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत.
जखम झालेली असेल तर तिथे ते वापर करतात. जेव्हा याचा वापर केला जातो तेव्हा त्या वेदना कमी होतात. ब्रह्मकमळाचं फूल हे हिमालयीन एक नैसर्गिक असा वारसा आहे. ह्याला पाहणंसुद्धा ते देवासमानच मानतात. ब्रह्मकमळ फुलाला पाहणं म्हणजे एक समान देवाची भेटच असते. जेव्हा ब्रह्मकमळ फुलाचं आपण वर्णन ऐकतो तेव्हा मनामध्ये आदर आणि भावना उत्पन्न होते. हिमालयाच्या थंड वातावरणामध्ये आणि उंचावरती वाढणारं हे ब्रह्मकमळ फूल हे हिमालयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. ब्रह्मकमळ पाहण्यासाठी अनेक लोक हिमालयाच्या रांगामध्ये जातात, कारण हे एक अतिशय दुर्मिळ असं फूल आहे. दुसरी गोष्ट, हिमालयासारख्या थंड ठिकाणी, उंच ठिकाणी, अत्यंत अशा वातावरणामध्ये आलेलं हे जे ब्रह्मकमळाचं फूल आहे हे पाहणं म्हणजेच एक कमळाचे फूल पाहतात त्यांच्यासाठी हे अविस्मरणीय क्षण असतो. दुर्मिळ हे फूल असून भारत, नेपाळ, भूतान, पाकिस्तान आणि दक्षिण पश्चिम चीनच्या हिमालय पर्वतरांगामध्ये सुमारे 3700 ते 4600 मीटर उंचीवर तिथे आढळतं ब्रह्मकमळ. हे साधारणतः जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये फुलतं आणि हे फुलणं म्हणजे निसर्ग त्यांचं सौंदर्य आपल्याला दाखवत असतात. याचा अर्थ असा होतो की हिमालयाच्या कठोर वातावरणामध्ये सुद्धा जीवन फुलत आहे असा आपल्याला अनुभव मिळतो. ब्रह्मकमळाच्या फुलामधील काही भाग आणि पाण्यामधील काही भाग हा स्थानिक वैद्यशास्त्रांमध्ये वापरला जातो. ब्रह्मकमळ हे फूल मध्यम आकाराच्या पांढऱ्या पिवळसर परड्यांनी वेढलेलं असतं. परड्या आहेत त्यांना इन्फेल्यूसुद्धा म्हणतात आणि हे फुलाच्या नाजूक भागांना थंडीतून रक्षण देतात. परड्या फुलांच्या मुख्य रंगाला लपवून ठेवतात आणि त्यामुळे सौंदर्य उलगडण्याआधीच मनावर विशेष असा ठसा उमटतो. या फुलामध्ये दोन्ही प्रजातीचे भाग असतात आणि हे परागणासाठी कीटकांवर अवलंबून असतात. फुलांचा वास सौम्य आणि थंड शीतल असतो. ब्रह्मकमळाच्या फुलाकडे नुसतं पाहिलं तरीसुद्धा मनाला शांती आणि एक वेगळाच असा साक्षात्कार, एक वेगळीच अशी सकारात्मकता भेटते. ज्या घरामध्ये ब्रह्मकमळ उमलते त्या घरामध्ये साक्षात देवके देव महादेव यांचा सदैव वास त्या घरामध्ये राहतो. आपल्या घरामध्ये उमलणं, आपल्या घरामध्ये फुलणं म्हणजे आपल्या घरामध्ये एक प्रकारे सर्व सकारात्मकता लाभते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य या गोष्टीची कधीच कमी पडत नाही. आणि ब्रह्मकमळ आपल्या घरामध्ये उमलणं म्हणजे आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ संकेत घडणार, मंगल कार्य काहीतरी घडणार याचं एक प्रतीक असतं. घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेला आपण जर ब्रह्मकमळ ठेवलं, ब्रह्मकमळ लावलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, सौभाग्य प्राप्ती होते आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यामध्ये यश मिळून प्रगती होते. त्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जो ताण आहे, तुम्हाला जे टेन्शन असतं, त्याप्रमाणे जी काही चिंता असते, या सगळ्या गोष्टीवरती ब्रह्मकमळ हे अतिशय प्रभावी असा एक उपाय आहे. तर तुम्ही हे सोमवारी महादेवाला अर्पण करू शकतात. म्हणजे ब्रह्माच्या फुलाला फूल त्यामध्ये इतकी ताकद असते की जेव्हा आपण हे भगवान भगवान महादेवांना जेव्हा आपण शिवशंकरांना हे अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वास्तुशास्त्रानुसार आणि हिंदू धर्मानुसार ब्रह्मकमळ आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा आपल्या घरामध्ये ब्रह्मकमळ उमलतं तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य या गोष्टीची कमतरता भासणार नाही. घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होणार, प्रत्येक व्यक्तीची प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ घडणार आहे, काहीतरी मंगलमय घडणार आहे आणि याचं ते संकेत देत आहेत. त्यामुळे हे जे ब्रह्मकमळ आहे ते तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी ब्रह्मकमळ असायला हवं. आणि कोणाकडे ब्रह्मकमळ आहे, कोणी या निसर्गाच्या अद्भुत चमत्काराचे अनुभव घेतलेले आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.